टिफिन सीरीज ब्लॉग 1मध्ये आज मी बनवते मेथीचे थालीपीठ. त्यासाठी मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर मेथी बारीक, थोडी बारीक साधारण चिरून घेतली. जास्त बारीक नाही केली तरी चालते. आता हिरव्या मिरच्या थोड्याशा घेतल्या आहेत, तुम्हाला तिखट ज्याप्रमाणे आवडेल त्याप्रमाणे. लसूण आणि मीठ टाकून थोडं बारीक वाटून घेतलं आहे. ते बारीक चिरलेल्या मेथीमध्ये टाकलं. ओवा थोडासा हातावरती मळून टाकला, जिरंसुद्धा टाकलं, थोडीशी हळद, सफेद तीळ, कसुरी मेथी तिलासुद्धा हातावर बारीक मळून टाकले, मीठ चवीनुसार, 1 वाटी ज्वारी पीठ, 1 वाटी बाजरी पीठ, अर्धा वाटी बेसन आणि 2 वाटी गव्हाचं पीठ. गरजेपुरतं पाणी घालून पीठ सैलसर असं व्यवस्थित मळून घेतलं आहे. पीठ थोडं सैल मळलं आणि त्याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून थोडा वेळ झाकून ठेवलं आहे. थोड्या वेळानंतर पिठाचे आपल्याला हव्या त्या थालीपीठाच्या साईजप्रमाणे गोळे करून घेतले. एक ओला कपडा करून त्यावरती थालीपीठ थापून घेतलं आहे. त्यामध्ये मध्ये हे असे छोटे छोटे गोल टाकले ते याच्यासाठी की त्यामध्ये व्यवस्थित तेल किंवा तुम्ही जर टाकत असाल तर तूप टाकून व्यवस्थित शेकता येतं. तर गरम तव्यावरती थालीपीठ टाकून दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस भाजून घेतले. मध्ये मध्ये आपण असं बघू शकता कसं तेल सोडलंय. मस्त खरपूस रंग आलेला आहे. आता टिफिनमध्ये पॅक करण्यासाठी खाली मी एक पेपर टाकलाय, त्याच्यावरती आता मी हे थालीपीठ पॅक करते. थालीपीठासोबत थोडंसं दही चवीसाठी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ आणि थोडा मसाला टाकून मस्तपैकी दही फेटून घेतलं आहे. आणि अशा प्रकारे हा झाला टिफिन सीरीज ब्लॉग 1 मधला आजचा टिफिन मेथी थालीपीठ आणि दही. नक्की ट्राय करा.